ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपला कल्याण महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महोत्सवाला भेट दिली. महोत्सवाचे संस्थापक महेश गायकवाड आणि त्यांच्या टीमने मुख्यमंत्र्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, आपला महाराष्ट्र हे कला, संस्कृती, सण आणि परंपरा जपणारे राज्य आहे. मुख्यमंत्री म्हणाले की, आमचे सरकार हे सर्वसामान्यांचे सरकार आहे. तुम्हा सर्वांप्रमाणेच मीही सामान्य कार्यकर्त्यातून मुख्यमंत्री झालो आहे. महेश गायकवाड यांचे कौतुक करताना मुख्यमंत्री म्हणाले की, महेश गायकवाड यांच्यासारख्या लढाऊ आणि धाडसी कार्यकर्त्याला माझा नेहमीच पाठिंबा असतो. त्यांनी महोत्सवाच्या आयोजकाचे आणि सर्व जनतेचे अभिनंदन केले. भाषणादरम्यान मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, मला लोकसभेच्या हिताची चिंता नाही. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभा मतदारसंघात अनेक विकासात्मक प्रकल्प राबवण्यात आले आहेत. ते म्हणाले की, आता माझ्याकडे केवळ ठाणे जिल्ह्याचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे.
धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व या ठिकाणी जमलेले सर्व नागरिक, बालमित्र, साहेब, आम्ही हा उपक्रम राबवण्याचा एकच आमचा ध्यास होता, एकच मानस होता की सर्व जातीय धर्म एकत्रित येऊन या कार्यक्रमाला सर्व जाती धर्मातून एकांतरित करण्याचा हा आमचा मानस होता आणि तो मानस पूर्ण झालेला आहे.
त्यामुळे तुम्हा सर्वांना ठाणे जिल्ह्यात मुख्यमंत्री म्हणून काम करायचे आहे.
माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आपण या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला चार चांद लावले, त्याबद्दल आपण धन्यवाद देतो. साहेब, या कल्याणसाठी आपण आणि खासदार श्रीकांतजी साहेब नेहमीच कल्याणकारी बनलेले आहेत. मग एखादी कल्याण शहराचा अडचणीचा विषय असू द्या, त्या पत्री पुलाला आई जरीमरी उड्डाण पूल त्या ठिकाणी खासदार श्रीकांतजी साहेब शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस उभं राहून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी अनेक अपघात होण्याची शक्यता असताना सुद्धा जातीने रात्रंदिवस तिथे उभं राहून तो पूल बनवला, त्याबद्दल तुझा धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या कल्याण शहर जेव्हा वंचित असतो, या ठिकाणी बौद्ध समाज मोठ्या संख्येने राहतात आणि त्यांना पलीकडे जावं लागायचं बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलला आणि 6 डिसेंबरला. त्यामुळे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना त्या लोकांनी मागणी केली आणि त्या ठिकाणी पुतळ्याची मागणी करत असताना माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी स्मारक उभं केलं, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील त्यांचं चारित्र्य, त्यांचं चरित्र, त्यांनी जीवनामध्ये केलेला त्याग, संघर्ष या बाबी लक्षात येण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी, तरुण पिढीसाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्मारकचं युद्ध पातळीवरती काम सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये उद्घाटन होईल. त्यामुळे या ठिकाणी एवढंच सांगेल, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी कल्याण शहराला अडीअडचणी असतात त्या त्यावेळेस कसली पर्वा न करता इंडिव्हिज्युअल स्वतःच्या स्वखर्चाने लोक अडचणी असतात तेव्हा पैसे देतात, मग तो वैद्यकीय कक्षातला असू द्या या कोणत्याही क्षेत्रातला असू द्या. त्यामुळे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आम्हाला या मतदानमध्ये लाभले, ते आमचे भाग्य आम्ही समजतो. साहेब, मला आजही आठवतं, मी जेव्हा इलेक्शनच्या पिरियडमध्ये उभा होतो नगरसेवक करता, या ठिकाणी आपल्याला पत्रकारांनी प्रश्न विचारला की या ठिकाणचा एखादा नेता या ठिकाणी महेश गायकवाडला गुंडा नावाने गुंड म्हणून उभा केला असं समजतोय, त्यामुळे आपलं काय मत आहे? मान्य मुख्यमंत्री साहेब, आपण त्यावेळेस आपण भाषण केलं, आजही मला आठवतं की आपण त्या ठिकाणी भाषण केलं होतं की आया बहिणीवरती जर अत्याचार होत असेल आणि त्या अत्याचाराच्या विरोधात जर कोण लढा देत असेल, एखाद्या गोरगरिबाला वर अन्याय होत असेल आणि त्या ठिकाणी अन्यायाविरोधात जर कोण लढा देत असेल, भांडणं करत असेल, मारामारी करत असेल, तो गुंडा माझा आहे. साहेब, हा आज गुंडा गुंडा नाही राहिला. आज लोकांच्या नजरेत आपण आपल्यासारख्या नेत्याने जेव्हा काठीवर हात ठेवला तेव्हा आज लोक समाजकारक आणि लोकांचा हिताचा भाऊ म्हणून मानतात. त्याबद्दल खरंच त्यावेळेस जर आपण उभे नाही राहिला तर हा महेश गायकवाड आज गुन्हेगारी पार्श्वभूमीमध्येच अडकला असता. त्यामुळे आपलं धन्यवाद देतो साहेब. खूप बोलण्यासारखं आहे, कारण की आपण कोरोना काळात सुद्धा जनतेने बघितले, आपण स्वतःची जीवाची पर्वा न करता त्यावेळेस एखाद्याला एकदा कोरोना झाला तर तो बाहेर निघत नव्हता. त्यावेळेस खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना एकदा नाही तर दोनदा कोरोना झाल्यानंतर सुद्धा लोकांसाठी धावून जात होते. त्याचप्रमाणे आपण धावून जात होता. आपलं किती कौतुक करावं आणि आपलं किती धन्यवाद मानावं, हा आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे साहेब. आपण या ठिकाणी आलात आणि आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवत त्याबद्दल आपण धन्यवाद देतो. असंच आपल्या कल्याणकरांवरती प्रेम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की. कल्याण महोत्सवाला उपस्थित हजारो कल्याणकर बांधव भगिनी आणि मान्यवर पत्रकार मित्रही आहेत. व्यासपीठावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत, गोपाळराव लांडगे आहेत, आपल्या महापालिका आयुक्त इंदुताई जाखड, बरोबर आहे ना, त्याही आहेत आणि आयोजक या विभागाचे नगरसेवक महेश गायकवाड, त्यांची सर्व टीम, या सगळ्यांचं, पोलीस अधिकारी, या सगळ्यांना मी मनापासून या कल्याण महोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे आ जाओ, कल्याण महोत्सव, या महोत्सवामध्ये आता डोंबिवली महोत्सवाला पण जाऊन आलो मी. आणि खरं म्हणजे अशा प्रकारच्या महोत्सवामधून सगळ्यांनाच एकत्र येता येतं. अगदी लहान लहान मुलांपासून, तरुणांपासून, ज्येष्ठांपर्यंत, आबाल वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच या महोत्सवाचा आनंद लुटता येतो. आज बघितलं, तुळजाभवानी मंदिराची प्रतिकृती इथं उभी राहिलेली आहे महालक्ष्मीची. आणि या महोत्सवाच्या निमित्ताने अनेक कलावंतांना आपली कला सादर करण्याची संधी मिळते. त्याचबरोबर स्टॉलमध्ये खाद्यपदार्थ आहेत, विविध वस्तू आहेत, त्यांना एक बाजारपेठ उपलब्ध होते. तिकडे मुलं खेळतायत, बाळगोपाळ आनंद लुटतायत. त्यामुळे सगळेच या फेस्टिवलच्या माध्यमातून एक आजकालच्या सगळ्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडा वेळ का होईना एक आनंदाचे क्षण आपल्या जीवनामध्ये अशा फेस्टिवल महोत्सवाच्या निमित्ताने येत असतात. खरं म्हणजे ही आपला महाराष्ट्र आहे, हे कला, संस्कृती, सण, परंपरा, उत्सव जोपासणारा आपला महाराष्ट्र आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपलं सरकार स्थापन झाल्यानंतर 1.5 वर्षापूर्वी सगळे सण उत्सवांचे निर्बंध आम्ही काढून टाकले. सगळे उत्साहामध्ये साजरे सण होऊ लागले. शेवटी याची गरज आहे, समाजाची गरज आहे, काळाची गरज आहे. आणि म्हणून आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये अनेक थांबलेले प्रकल्प, लोकहिताचे प्रकल्प आम्ही सुरू केले, त्याला चालना दिली. अनेक चांगले लोकहिताचे निर्णय आपल्या सरकारने घेतले. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. अगदी गोर गरीब जनतेच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, त्यांचं जीवन सुसह्य झालं पाहिजे, ही भावना आमच्या सरकारची, आपल्या सरकारची आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की हे सर्वसामान्यांना वाटतंय आपलं सरकार आहे, हे माझं सरकार आहे, हा मुख्यमंत्री माझा आहे, कारण मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून आज मुख्यमंत्री झालेलो आहे. आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून मी कालही काम करत होतो, महेश आजही करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करत राहणार आहे. आणि म्हणून महेश सारख्या कार्यकर्त्याच्या मागे उभा त्यावेळेपासून मी राहिलोय, कारण शेवटी अन्यायाविरुद्ध लढणं, अन्यायाविरुद्ध झगडणं, अन्याय दूर करणं हे बाळासाहेबांनी शिकवलं आपल्याला. आणि बाळासाहेबांचे विचार घेऊनच आपण सरकार स्थापन केलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन, त्यांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केलं. आता फेस्टिवलच्या माध्यमातून मी सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. आता कल्याण लोकसभेचं चिंता मला नाही आहे, कारण खासदार श्रीकांत शिंदे किती निधी मिळाले तुम्हाला कल्याण लोकसभेला? अरे किती दिलेत काय? हा, कल्याण लोकसभेला भरपूर दिले. कल्याण लोकसभेला मला वाटतं तो आकडा मोठा आहे, सांगत नाही तर कमी करायला लागेल. आणि म्हणून त्याच्या मागे उद्देश एवढाच आहे की आपल्या नागरिकांना चांगले रस्ते मिळाले पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, दिवाबत्ती मिळाली पाहिजे, विरंगुळ्याची साधनं मिळाली पाहिजे आणि यामध्ये सर्वांनाच न्याय देण्याचं काम झालं पाहिजे. आणि म्हणून कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रकल्प झाले, या ठिकाणी पुढे पाईपलाईनमध्ये आहेत, भविष्यात देखील होतील. आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं देखील मी अभिनंदन करतो. एक चांगला खासदार तुम्हाला लाभलेला आहे आणि आपल्याला आपल्या टीमला देखील सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो की आता मला खरं म्हणजे ठाणे जिल्हा नाही, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरायचं आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मुख्यमंत्री बनून काम करायचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो, कारण मी जमिनीवरचा माणूस आहे. आज आपण मुंबईमध्ये स्वच्छतेला महत्त्व दिलं आहे, डीप क्लीन ड्राईव्ह आपण सुरू केलेला आहे. तो हळूहळू एक एक शहर एक एक शहर करत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने अशा प्रकारचं अभियान आपल्याला राबवायचं आहे. आपल्याला माहीत आहे की 2014-15 मध्ये आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियान राबवलं, तेव्हा काही लोकांनी टीका केली, फोटो सेशनचा हा कार्यक्रम आहे, परंतु आज स्वच्छतेचं महत्त्व या देशातल्या सगळ्यांना पटलेलं आहे. आणि म्हणून मुंबई स्वच्छ सुंदर निरोगी करताना आपला ठाणे जिल्हा देखील मागे राहणार नाही, यासाठी जे जे काही करायचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. यासाठी मी आता आयुक्त इकडे आहेत, महापालिका आयुक्त म्हणून आपण या कल्याण महापालिका हद्दीतली जी काय कामं झाली असतील, काही राहिली असतील, वाहतूक कोंडीच्या दृष्टीने देखील आपण लक्ष द्या. त्यासाठी काय आपल्याला निधी पाहिजे, काही खासदारांनी मगाशी मला सांगितलं काही बायपास करायचे आहेत. कुठलाही माणूस 10 मिनिटामध्ये मेन हायवेला पोहोचला पाहिजे, अशा प्रकारचे अंतर्गत रस्ते देखील झाले पाहिजे, बायपास झाले पाहिजे. रिंग रोडचं काम सुरू आहे, त्यामुळे निधी कुठेही आपल्याला कमी पडणार नाही, कारण शेवटी हे सरकार जे आहे हे सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की पुन्हा एकदा या महेश गायकवाड त्यांची सगळी टीम यांचं मनापासून प्रशांत पण आहे, सगळी टीम या सगळ्यांना, राहुल, गिरीश, कृष्णा पाटील अध्यक्ष आहेत, सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण ही संस्कृती आपली या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.